संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी परभणीमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती मोठा हल्लाबोल केला आणि जर देशमुख कुटुंबाला हात लावला तर धनंजय मुंडे यांना रस्त्यानं फिरू देणार नाही. त्याबरोबरच अलीकडून परभणी आहे आणि पलीकडून धाराशिव आहे, जर मराठा समाजाला त्रास दिला तर ह्यांना घरात घुसून घुसून मारू, असं वादग्रस्त वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्या वक्तव्यानंतर त्यांच्या वक्तव्याचा समाचार ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा प्रसारमाध्यमावरती घेतला आणि मनोज जरांगे यांच्या काही बापाचे रस्ते नाहीत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर वंजारी समाजाच्या एका तरुणानं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना फोन केला आणि या दोघांमध्ये महत्त्वाचं संभाषण झालेलं आहे. सदावर्ते हे बीडला येणार आहेत, त्यांनी नेमका काय शब्द दिलेला आहे पाहूया, नेमकं त्या दोघांचं संभाषण काय झालं.
हॅलो.
हॅलो
हा, कोण?
साहेब, समाजसेवक माऊली शिरसाट बोलतोय, बीड.
हा, बोला साहेब.
जय भगवान, जय भीम.
जय भगवान बाबा की जय हो.
जय भीम साहेब. सर्वप्रथम एक समाजसेवक म्हणून मी तुमचे आभार मानतो, अभिनंदन करतो की तुम्ही एक सत्याची बाजू अत्यंत परखडपणे लावून धरत आहात.
जय भीम. माझ्या श्वासाश्वास आहे तोपर्यंत माझ्या भटक्या विमुक्ताला, माझ्या मागासाला, माझ्या हिंदू राष्ट्र मानणाऱ्याला कोणी जर डोळावर करून बोललं, घरात घुसतो, फिरू देणार नाही.
आपल्या आप
त्यांच्या बापाची जागा नाहीत. त्या हरामखोराला जसंच्या तसं उत्तर दिलं जाईल.
नक्कीच आपल्या पहाडी आवाजाने आमच्यामध्ये एक दम येतोय, जोर येतोय. आपला जोपर्यंत पहाडी आवाज आमच्या पाठीमागे आहे तोपर्यंत देखील आम्ही इतक्या ताकदीने आणि घरात काय कुणी आसपास येण्याची हिंमत करणार नाही आपल्यासारखा माणूस जर आमच्या पाठीमागे उभा असेल तर साहेब.
नक्की नक्की. एकोणीस तारखेला मी भाऊच्या जयंतीला अठराला अठराला वामन भाऊच्या याच्यासाठी येण्याची शक्यता आहे.
नाही साहेब, नक्कीच या, नक्कीच या. स्वागत आहे अख्ख्या समाज बांधवांच्या वतीनं तुमचं स्वागत आहे.
हो,
तुम्ही भाऊच्या पुण्यतिथीला नक्की या साहेब.
येतो. हो.
बीड जिल्हा आपली वाट पाहतोय.
धन्यवाद, धन्यवाद.